गोष्ट या टाइममध्ये तुम्ही जमलेला म्हणजे या गाव एकत्रित आहे आणि या गावामध्ये काही आपण जन आंदोलन मार्फत करू शकतो. तो पहिला मुद्दा आहे, या गावामध्ये मला असं एक बोर्ड पाहिजे की इकडे अजून कुठलाही बालविवाह बालविवाहाचं प्रकरण होणार नाही आणि कुठलाही शेतकरी आत्महत्येचं प्रकरण होणार नाही. हे दोन मुद्द्यावर या गाव एक निर्णय घेतला पाहिजे आणि बाकी गावासाठी एक आदर्श गाव म्हणून या गावची ओळख असणार पाहिजे. फक्त एक शेवटचा मुद्दा मी सांगतो. आपण एक ई दृष्टी म्हणून एक प्रकल्प राबवत आहे. ई दृष्टी म्हणून आपण यासाठी करत आहे की आपण तुमचा माहीत आहे की आमचा बीड जिल्हा थोडा संवेदनशील आहे, त्यामुळे आपण सर्व ग्रामपंचायतमध्ये सी सी टी व्ही लावावं म्हणून, म्हणजे ग्रामपंचायत त्यांचा सामान्य फंड असेल, त्यांचा पंधरा वीसचा फंड असेल, त्या फंडापासून सी सी टी व्ही लावावे म्हणून आपण एक मोहीम घेत आहे. तुम्ही येताना सुद्धा इकडे सी सी टी व्ही बघितलं नव्हते. तुम्हाला सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक कोणी मला माहीत नाही आहे. ग्रामसेवकला सुद्धा सूचना आहे की तुम्ही या गावामध्ये सी सी टी व्ही लावावे. गरज नाही म्हणून मला माहीत आहे, तरी सुद्धा फक्त लावू शकतो. उद्या तुम्हालाही फायदा होणार आहे. त्यामुळे पुढचा एक चांगला नियोजन तुम्ही, म्हणजे कधी कधी सी सी टी व्ही असेल तर जो चुकीच्या घटना जो घडतात तो कमी होतात. तुम्हालाही माहित आहे की म्हणजे म्हणजे सर्व ठिकाणी लावण्याची गरज नाही. तुमच्या जो मेजर चौक असतात, तुमच्या जो चावडी असतात या तुमच्या प्राथमिक शाळा, अंगणवाडी असतात, तिकडे चांगल्या पद्धतीने लावा तुम्ही. आणि परत मी एकदा सांगू इच्छितो की या गाव म्हणजे आदर्श गाव म्हणून इतर गावांसाठी प्रचोदना देण्यासाठी तुम्ही काम करू शकतो. तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्या शिक्षणाच्या परिस्थिती सांगितलं म्हणजे क्लास वन अधिकारी भरपूर दरवर्षी तीन चार येते म्हणून सांगत आहे तुम्ही. तो तुम्ही सर्व मुद्द्यावर पुढे जाण्यासाठी बीडला आणि इतर ग्रामपंचायतला एक रस्ता दाखवू शकतो. असे चांगल्या पद्धतीने पुढे काम करावे असे मी सर्वांना कल्पना करतो. परत एकदा इथे चांगला आणि ती जनसहभागाचा कॅम्प घेतला म्हणून तुम्हाला सर्वांना मी अभिनंदन करतो. सर्वजण या कॅम्पाचा जास्त लाभ, या शिबिरचा जास्त जास्त लाभ घ्यावे आणि तुमच्या सर्व शासकीय योजनाचा डॉक्युमेंट्स, दस्तावेज आणि प्रमाणपत्र तुमच्याकडे असावा, नसेल तर तुम्ही पाठपुरावा करून तो तयार करून घ्यावे असं मी सर्व गावकरी लोकांना सूचना देतो. परत एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.